तर भावांनो, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, कारण आपलं छोटंसं एक झेरॉक्स सेंटर आहे, आपण झेरॉक्स सेंटर चालवतो आणि त्यावेळी बऱ्याच शेतकऱ्यांचे मला फोन आले होते की भाऊ, 72 तासाच्या आत क्लेम करावं लागेल का? आपल्या शेतामध्ये पूर आलेला आहे, आपलं पूर्ण soyabean वाहून गेलेलं आहे, आपण काय करायचं, क्लेम करायला हवा का? असे प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याला विचारलेले आहेत, बऱ्याच जणांचे फोन आलेले आहेत. त्यामुळे भावांनो, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. जर तुमच्या पिकाचं नुकसान झालेलं असेल किंवा तुमच्या soyabeanमध्ये पाणी गेलेलं असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या पिकाचं अतोनात नुकसान झालं, आपल्याला काहीतरी आता भेटायला पाहिजे, नुकसान भरपाई सरकारने काहीतरी थोडीफार का होईना मदत म्हणून शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे, असं जर तुम्हाला पाहिजे असेल, असं जर तुम्हाला वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा आणि या व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश गामेवाड Brand Shetkariमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तुम्हाला तर माहित आहे, सगळीकडे पूर परिस्थिती झालेली आहे, पिकामध्ये पाणी गेलेलं आहे. ज्या पिकाची तुम्ही लागवड केलेली आहे त्या पिकामध्ये पाणी गेलेलं आहे आणि अत्यंत पाहायला गेलं तर soyabean पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. नेमकं आता काय करायचं? आपण तर पीक विमा भरलेला आहे का? आपण आता जर क्लेम वगैरे केला तर soyabean पिकाचं नुकसान झालं म्हणून सांगितलं तर खरंच आपल्याला नुकसान भरपाई मिळेल का? या सर्व प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आतापर्यंत तुम्ही पाहिलं 2022 मध्ये, 23 मध्ये, 24 मध्ये किंवा 2025च्या आधी जेवढं तुम्ही पाहिलं आतापर्यंत तीन प्रकारचे क्लेम होते, ज्याला आपण ट्रिगर म्हणतो. तीन प्रकारचे ट्रिगर होते. फर्स्ट मध्ये काय होतं भावांनो, सुरुवातीला पेरणी पश्चात नुकसान, म्हणजे पेरणी केल्याच्या नंतर नुकसान जर झालं तर तुम्ही क्लेम करू शकत होते. म्हणजे क्रॉप इन्शुरन्स या ऍपच्या माध्यमातून तुम्ही क्लेम करून कंपनीला कळवत होते. आता दुसरं ट्रिगर काय आहे भावांनो? दुसरं ट्रिगर, जेव्हा तुमचं soyabean फुलावर येते किंवा शेंगावर येते त्यावेळेस तुमच्या soyabean पिकाचं नुकसान होते. त्यानंतर तुम्हाला त्याला काय म्हणतात, नुकसान झाल्याच्या नंतर soyabean पिकाचं तुम्ही काय करत होते की त्यानंतर क्लेम करत होते. हा झाला दुसरा ट्रिगर. तिसरा ट्रिगर, ज्यावेळेस तुम्ही soyabean तुमचं कापणीला आलेलं आहे, soyabean काढणी पश्चात तुमचं नुकसान झालेलं आहे, म्हणजे तुम्ही ढग लावलेला असेल किंवा तुम्ही soyabean कापत असाल त्यावेळेस तुमचं नुकसान झालेलं आहे, त्यावेळेस तुम्ही क्लेम करू शकत होतात या आधी भावांनो. तर याला तिसरा ट्रिगर आपण म्हणायला काही हरकत नाही. यावेळेस तिसरा क्लेम केल्याच्या नंतर आपल्याला काही का होईना थोडीफार मदत म्हणून काहीतरी मिळत होतं. आता असं राहिलेलं आहे का? आता असं काहीही नाही. आता तुम्ही जर पुराच्या पाण्यामुळं तुम्ही जर असं म्हणलात की soyabean पिकाचं नुकसान झालं, त्यानंतर तुम्ही क्लेम करण्याचा प्रयत्न केला तरी तुमच्या त्या क्लेमचा काहीही फायदा होणार नाही. म्हणजे सरकारनं आता काय केलेलं आहे, तीन ट्रिगर पैकी शेवटचं काढणी पश्चात नुकसान जे झालेलं असते त्यानंतर तुम्ही जे क्लेम करता तेच ट्रिगर ठेवलेलं आहे. आणि सुरुवातीला जे तुम्ही सुरुवातीला पेरणीनंतर नुकसान होते हे ठेवलेलं नाही आहे. नंतर फुलावर सोयाबीन येते किंवा त्याला शेंगा लागतात त्यावेळेस नुकसान होते हे ठेवलेलं नाही आहे. परंतु काढणी पश्चात जे नुकसान झालेलं आहे हे ठेवलेलं आहे. हे एकच ट्रिगर तुम्हाला वापरता येईल. सोयाबीन पिकाचं तर नुकसान झालेलं आहे, आता काय करायचं? आता हे तुम्हाला याचं नुकसान भरपाई कशी मिळणार आहे ते आपण सविस्तर आपल्या सोप्या भाषेमध्ये जाणून घेऊया. ज्यावेळेस तुमच्या सोयाबीन पिकाचं नुकसान झालेलं आहे, नुकसान होण्याच्या आधी आता सरकार काय करते, गेस काढते भावांनो, नुकसान तुमचं किती झालेलं आहे. आता तुमचं समजा तुमच्या सोयाबीन पिकामध्ये पूर आला आणि पाण्यामुळे तुमचं नुकसान झालंय आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही सोयाबीन काढता, सोयाबीन काढल्याच्या नंतर जे तुमचं उत्पादन झालेलं आहे, उदाहरणामध्ये जर तुम्हाला पूर न येता, म्हणजे पूर न येता चांगलं पीक असताना जेव्हा तुम्ही सोयाबीन काढता त्यावेळेस तुम्हाला उत्पादन किती होत होतं, सरासरी पाहायला गेलं तर एकरी भावानं 7-8 क्विंटल तुम्हाला सोयाबीन झालेलं असेल तर त्या हेतूने आता ते कधी 7-8 क्विंटल तुम्हाला सोयाबीन होत होतं, ज्यावेळेस तुमच्या शेतामध्ये कोणत्याही प्रकारची अतिवृष्टी झाली नसेल किंवा तुमच्या शेतामध्ये पाणी होऊन कोणत्याही पिकाचं नुकसान झालेलं नसेल त्यावेळेस तुमचं एवढं उत्पन्न सरासरी होतं. आता सरकार काय करणार, तुम्हाला पूर आलेला आहे, पूर येऊन तुमच्या सोयाबीन पिकाचं नुकसान झालं आणि त्यानंतर आता काढणीला जेव्हा तुमचं सोयाबीन येते त्यावेळेस तुमच्या त्या सोयाबीन पिकाचं उत्पादन सरासरी किती झालं, म्हणजे पूर आल्याच्या नंतर तुमचं उत्पादन 5 क्विंटल झालेलं असेल आणि पूर येण्याच्या आधी तुम्हाला 8 क्विंटल सोयाबीन होत असेल. तुमचं सरासरी उत्पन्न म्हणजे पूर येण्याच्या आधी, अतिवृष्टी होण्याच्या आधी तुम्हाला उत्पादन जास्त होत असेल आणि पूर आल्याच्या नंतर आता तुम्हाला उत्पादन जेव्हा तुम्ही सोयाबीन काढता त्यावेळेस तुम्हाला उत्पादन कमी झालेलं असेल. उदाहरणार्थ तुम्हाला 5 क्विंटल सोयाबीन झालेलं असेल आणि आधी पूर येण्याच्या आधी तुम्हाला 8 क्विंटल सोयाबीन होत असेल तर आता सरकार काय करेल तुम्हाला की जेवढं तुम्हाला उत्पादन झालेलं आहे, आता तुम्हाला 5 क्विंटल तुम्हाला सोयाबीनचं उत्पादन झालं, तुमच्या सोयाबीनमध्ये पूर जाऊन आला त्यानंतर तुम्हाला 5 क्विंटल सोयाबीन झालं आणि त्यानंतर तुमच्या जर सोयाबीनमध्ये जर पूर येत नसला, चांगलं पीक असलं तर तुम्हाला सरासरी उत्पन्न तुमचं 8 क्विंटल होत होतं, म्हणजे यामध्ये 3 क्विंटल तुमची वाढ होत होती, बरोबर आहे ना. तर सरासरी काढून तुम्हाला जेवढं 5 क्विंटल समजा सोयाबीनचं उत्पादन झालं तुम्हाला आणि त्यानंतर तुमच्या जर पिकामध्ये काही अतिवृष्टी होत नसेल तर तुम्हाला 8 क्विंटल सोयाबीन होत होतं, या हेतूने तुम्हाला 3 क्विंटल आता कमी झालेलं आहे. त्यामुळे सरकार काय करेल तुम्हाला हे 3 क्विंटलचे सरासरी गेस काढून तुमच्या एरियामध्ये किती तंत्रज्ञानाचा वापर करून सरासरी गेस काढून तुमच्या एरियामध्ये किती सरासरी उत्पादन होत होतं त्यापेक्षा किती तुम्हाला कमी झालेलं आहे आणि आता किती जास्त व्हायला पाहिजे होतं. आता समजा 5 क्विंटल मी तुम्हाला सांगितलं आणि तुम्हाला 8 क्विंटल सोयाबीन होत होतं, ते सरकार 3 क्विंटलचे पैसे तुमच्या खात्यामध्ये टाकेल. असं वाटत असेल की आता क्लेम करायला पाहिजे बाबा, 72 तास होण्याच्या आधी आपल्याला क्लेम करायला हवेत. आपण जर 72 तासाच्या आत क्लेम जर नाही केला तर आपल्याला एकही रुपये मिळणार नाही असं शेतकऱ्यांना वाटते, परंतु असं काही नाही.